सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. विशेष म्हणजे ब्रँड महाराष्ट्र या मराठी यूट्यूब चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर्सना व सर्व सदस्यांना एक महत्त्वाची सूचना किंवा पूर्वकल्पना देऊ इच्छितो. विशेष म्हणजे ब्रँड महाराष्ट्र हे मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांच्या सान्निध्यामध्ये कंटिन्युअसली आपला प्रवाह आणि आपली बॉन्डिंग ही कायमस्वरूपी जिवंत राहावी या शुद्ध हेतूने आपण चालू केलेला आहे. परममित्र अविनाश घुगे यांच्या संकल्पनेतून ही पूर्ण प्रोसेस चालू झालेली, याची पूर्व सर्व म्हणजे पूर्वकल्पना सर्वांनाच आहे. परंतु विशेषतः जर पाहता गेलं तर ब्रँड महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवरती बेसिक काही दिवसापासून फक्त आणि फक्त काही कंटेंट एक रनिंगमध्ये असेल किंवा मग आपली बॉन्डिंग ही कंटिन्युअसली असावी या शुद्ध हेतूने आपण वारंवार पर डेजला रोज एक व्हिडिओ शॉर्ट असो अथवा लॉंग असो या क्रायटेरियानुसार आपण सातत्यपूर्वक नवनवीन उपक्रमाच्या माध्यमातून आणि नवनवीन विचारांच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस आपण एक व्हिडिओ अपलोड करत आहोत. याने काय होतं, यांची तुमची आणि माझी बॉन्डिंग ही कायमस्वरूपी परिपक्व राहते. परंतु असं हे तर कंटिन्युअसली चालूच राहणार आहे, परंतु आज हा व्हिडिओ ब्रँड महाराष्ट्र या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सोडण्याचं तात्पर्य आणि विशेषतापूर्वक असं कारण म्हणजे हे की आपण एक नवीन विचार केलेला आहे की आपण स्वतः आपले कंटेंट धरावेत आणि त्या कंटेंटला अनुसरून कायमस्वरूपी व्हिडिओ रोजची रोज एक पर्टिक्युलर टायमिंगमध्ये हा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती अपलोड व्हावा. तर सर्वांसाठी एक आनंदाची आणि सर्वांसाठी एक कल्पनादायक अशी माहिती आजच्या व्हिडिओतून मी तुम्हा सर्वांना देऊ इच्छितो की विशेष म्हणजे मी असं गृहीत धरलेलं आहे की वास्तविकता जर पाहता गेलं तर प्रामुख्याने दोन कंटेंट ह्या ब्रँड महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवरती आपण सोडणार आहोत. तर विशेषतापूर्वक एक म्हणजे आरोग्यदायक, जेणेकरून आरोग्याच्या सम संबंधित किंवा मग आरोग्याला उपयुक्त असतील किंवा मग आरोग्याची डायरेक्शन the दाखवणारे असे काही कंटेंट आहेत, जे काही मुद्दे आहेत ते आपण मुद्दे वारंवार वारंवार आपण यामध्ये चर्चा करणार आहोत आणि रोज हा व्हिडिओ आपला येणार आहे. आता पहिला मुद्दा स्पष्टपणे पूर्णपणे क्लिअर झाला आहे की नेमका कोणता येणार, तर आरोग्यदायक म्हणजे बॉडी फॅक्ट या रिलेटेड आपले व्हिडिओ येतील, त्यामध्ये कुठलीही शंका नाही किंवा दुमत नाही. चला, ही एक गोष्ट माहिती झाली. त्याबरोबरच दुसरी माहिती अशी आपण देऊ इच्छितो की विशेष म्हणजे आरोग्याबरोबरच दुसरी माहिती अशी की एक फॅक्ट, कोणता फॅक्ट तर सायकोलॉजिक फॅक्ट, जी की मानसशास्त्राला मानसशास्त्र या डिपार्टमेंटमध्ये सायकोलॉजी फॅक्ट याला फार महत्त्व हे दिलेलं आहे आणि त्या महत्त्वाच्या अनुसरून आरोग्यदायक एक आणि सायकोलॉजी फॅक्ट दोन, असे करून दोन कंटेंट आपण ॲट अ वन टाईममध्ये आपल्या ब्रँड महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवरती चालू ठेवणार आहोत. आणि याच्या माध्यमातून आरोग्याच्या नवनवीन गोष्टी ह्या तुम्हाला आणि मला आपल्या दोघांना पण माहिती व्हाव्यात या शुद्ध हेतूने आणि सायकोलॉजी फॅक्ट जे की मानसशास्त्रामध्ये अनन्यगण्य असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, असे दोन गोष्टी आहेत जे की आपण ब्रँड महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला कंटिन्युअसली चालू ठेवणार आहोत. तर चला, कुठल्याही पद्धतीचा विलंब न करता इथून पुढे आरोग्यदायक गोष्टी व सायकोलॉजी फॅक्ट याविषयी माहिती पूर्णतः घेण्यासाठी, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी ब्रँड महाराष्ट्र या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रपरिवारांना सांगून ठेवा आणि रोजच्याच प्रमाणे व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.